उदगीर नगर परिषदेवर महिलाराज वर उदगीर नगर परिषदेमध्ये लोकशाहीचा एक सकारात्मक चेहरा समोर आला आहे. नुकत्याच पार पडलेल्या पहिल्या सर्वसाधारण सभेत सौ शीतल नरसिंग शिंदे यांची उपाध्यक्षपदी बिनविरोध निवड करण्यात आली. विशेष म्हणजे नगराध्यक्षपदी आधीच सौ स्वाती हुडे कार्यरत असल्याने आता शहराच्या प्रशासकीय धुरा महिलांच्या हाती आली आहे. आमदार संजय बनसोडे यांच्या नेतृत्वाखाली झालेल्या या सभेत अत्यंत खेळीमेळीच्या वातावरणात ही निवड प्रक्रिया पार पडली. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीने शिवकुमार कांबळे, अनिरुद्ध गुरुडे आणि डॉक्टर बालाजी बिरादार तर भाजपकडून सचिन हुडे यांची स्वीकृत सदस्य म्हणून बिनविरोध निवड झाली. सर्व सदस्यांनी एकमताने आणि समन्वयाने या निवडी केल्यामुळे शहरात आनंदाचं वातावरण आहे. आमदार संजय बनसोडे यांनी सर्व नवनियुक्त पदाधिकाऱ्यांचे अभिनंदन करत त्यांना शहराच्या प्रगतीसाठी शुभेच्छा दिल्या. या निवडीमुळे उदगीरच्या विकासात महिलांचा सहभाग वाढणार असून प्रशासनात अधिक संवेदनशीलता येईल अशी भावना नागरिक व्यक्त करत आहेत. ताज्या अपडेटसाठी पाहत रहा swarajmaza news.